नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka Marathi तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आता सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. कृष्णाचं टिफिन वगैरे सगळं भरून झालं होतं, पण त्याने आज शाळेला दांडी मारली. का गेला नाही कृष्णा तू शाळेत?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
हा बोल की, अरे बोल ना. तर आता मी परीला सोडायला अंगणवाडीमध्ये चाललेले आहे. तर बघा परी आता तुमच्यासोबत बोलती कशी. परी कुठे चालले तू?
मी अंगणवाडी चालले.
तुला भीती नाही वाटत?
नाही.
बघ दादा तर किती लाजतो बोलताना, तू नाही लाजत? हा तुझी बॅग कुठे दाखव सगळ्यांना बॅग तुझी. बरं चल आता तुझ्या अंगणवाडी दाखवायची का सगळ्यांना मग?
हा.
हा मग मन आता माझी अंगणवाडी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कसं वाटली ती मला कमेंट करून सांगा. सांग सगळ्यांना मन.
माझी अंगणवाडी छान लागली तर कमेंट करून
सांगा तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ आजचा.
सांगा कसं वाजलं माझ्या आजचा विरा.
चला मग आता आम्ही अंगणवाडीत म्हण ना.
चाललो.
हा
मम्मी.
बरी जाऊ का मी? जाऊ का मी? मी जाऊ का?
दीदी
मी जाऊ का मी? दादा बसतोय, मी जाऊ का?
मी नाही.